संवर्धन या ठिकाणी वेळात वेळ काढून आजच्या या मैदानासाठी किकली ग्रामस्थ मंडळ उपस्थित आहेत, त्यांचं या मैदानामध्ये सहर्ष स्वागत आहे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 84 पळतोय आणि 84 मध्ये सुंदर अशी लढत नाही, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 84चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सत्यवान यादव किल्ले मेहमानगड यांचा घरचा साथ पक्षानी रावण या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या 85 गट पळवण्याला की आपण सन्मान घेऊ.
गट क्रमांक 85 चे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. एक वधी आहे गावदेव प्रसन्न रिया जयेश पाटील सोनारपाडा यांचा सुंदर आणि लव गोपने यांचा चित्त. दोन वती खंडोबा राधे इंद्रप्रजे दीपक शेठ पाटील चिरले यांचा मेहरबान आणि आई तुळजाभवानी वैभव.